महेशचं लग्न जमलं, सुरुवात इथून असते की ते जोडलं कोणी, ते जुळलं कसं, हा पहिला प्रश्न असतो, जुळलं कसं. मग अशा वेळेला ते माहीत पडतं किंवा ते अनिल काकडे होते त्यांच्या वधू परिचय वायामध्ये किंवा त्यांच्या वधू परिचय केंद्रात गेलो होतो, तिथून हे आम्हाला स्थळ मिळालं आणि हे लग्न जमलं. आणि मग लग्नामध्ये पण ती चर्चा होते की बाबा तो त्याला सांगतो, तो त्याला सांगतो, तो त्याला सांगतो.
तुझं तुझं पाहून घे, मी फक्त अक्षदा टाकली पुणे मुलाला.
बहुजन समाजाचे महापुरुषांना मी विनम्र अभिवादन करतो. सन्माननीय विचारमंच, उपस्थित वर वधू, त्यांचे पालक, त्यांचे मित्र, त्यांचे नातेवाईक, आज हा जो मेळावा आहे 25वा, काकडे साहेबांनी 25 म्हणजे सिल्वर जुबली साजरी केलेली आहे. मी बरेच लोक पाहिले जे 5, 6, 2, 4 मध्ये काढत होतात, त्यांचं खरंच अभिनंदन आहे. मी तुम्हाला फक्त दोनच गोष्टी सांगणार आहे, जास्त सांगणार नाही. की पूर्वी मुलगा हा शिकलेला असायचा, नोकरीचा असायचा, मुलगी ही अडाणी, ती अडाणी म्हणणार नाही, निरक्षर म्हणे, ती साक्षर नाही, ती निरक्षर.
आहे. माझं एज्युकेशन BDS झालेलं आहे आणि माझी प्रॅक्टिस सुरू आहे दर्यापूरला. माझी date of birth 1 July 1997 आहे आणि मला एक बहीण आहे आणि मोबाईल नंबर 9823034515 आहे.
धन्यवाद.
डेट ऑफ बर्थ आहे 29/8/1994. जन्म ठिकाण आहे कन्नड. मुलगा MPSC UPSC तयारी करत आहे, स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे. मोबाईल.
आणि त्यांचा डिवोर्स झालेला आहे. त्यांचं शिक्षण आहे, BHMS doctor आहे. सध्या त्या हॉस्पिटलला जॉब करत आहे. आणि अपेक्षा आहे की शिक्षण कुठल्याही प्रकारचं चालेल, मुलगी सुसंस्कृत वगैरे घर सांभाळणारी पाहिजे. बाकी मोबाईल नंबर आहे 9049304960.
माझं BMS झालेलं आहे. जन्मदिनांक 4/1/1999, उंची 5 फूट. माझे वडील शिक्षक आहेत, आई गृहिणी आहे आणि भाऊ बँकेमध्ये मॅनेजर आहे. अपेक्षा मुलगा मेडिकल फील्डमध्ये असावा, निर्व्यसनी किंवा सरकारी नोकरी असावी.
आयुष मॅट्रिमोनीच्या वतीने चर्मकार समाजाचा विवाह मेळावा आज संभाजीनगर येथे आयोजित करण्यात आलेला आहे. या मेळाव्याला उपस्थित असलेले वधू-वर व त्यांचे पालक यांना हार्दिक शुभेच्छा देतो. असे मेळावे होणे ही आज काळाची गरज आहे. जर समाजांतर्गत विवाह करण्यासाठी जे इच्छुक आहेत अशा लोकांना हा एक व्यासपीठ उपलब्ध होतो. या व्यासपीठावरून समाजामध्ये स्थळ कुठे आहे, कुठे कोणत्या ठिकाणी आपण म्हणजे दिलं पाहिजे आणि ज्यांना परिपूर्ण जोडीदार हवा आहे तर असे जोडीदार शोधण्यासाठीचं हे व्यासपीठ म्हणून आज उपलब्ध करून दिलेलं आहे अनिल काकडे साहेबांनी. तर मी आयुष मॅट्रिमोनी आणि त्यांच्या ह्या उपक्रमाला शुभेच्छा देतो. जय हिंद.
सर, वधूवरांच्या अपेक्षा खूप वाढलेल्या आहे. अनुरूप वर मिळवण्यासाठी त्या वेगवेगळ्या अटी शर्ती घालतात, तर तुम्ही याच्याकडं कसं बघता आणि तुम्ही त्यांना काय आव्हान करणार?
आम्ही आता बोलत असतानाही सांगितलेलं आहे की परिपूर्ण हा भाग जो आहे कुठंच परिपूर्ण होत नसतो. सर्वजण अर्धवट असतात. आपल्यामध्ये कमतरता असतेच, तर तशीच समोरच्यामध्ये पण कमतरता असते. तर ह्या कमतरता ज्या आहेत दुर्लक्ष होऊन काहीतरी तडजोड करून एकत्र आलं पाहिजे, हा आम्ही आज संदेश दिलेला आहे.
आता
आंतरजातीय विवाहाचा पण प्रयत्न केला काय?
बरोबर आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जाती अंताची लढाई सांगितलेली आहे की जातीचा अंत करायचा असेल तर आंतरजातीय विवाह हा त्याच्यासाठीचा एकमेव मोठा मार्ग सांगितलेला आहे, म्हणून मी त्याचा उल्लेख केलेला आहे. जरी हा चर्मकार समाजाचा मेळावा असला तरी आमच्या चर्मकार समाजामध्ये सुद्धा जाती उपजाती आहेत, तर त्यांनी एकत्र येऊन सर्व बहुभाषिक चर्मकार समाजाने एकमेकाच्या मुली देणे घेणे केलं पाहिजे, रोटीबेटी झाले पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
धन्यवाद सर.
संचालक आहे आणि आज चर्मकार समाजाच्या वतीने आमच्या आयुष मॅट्रिमोनीच्या वतीने वधूवर परिचय मेळावा आयोजित केला होता. आमच्या चर्मकार समाज बांधवांनी आज चांगल्या प्रकारचा त्यांना प्रतिसाद दिला आणि माझी खात्री आहे की आजच्या या मेळाव्यातून अनेक जणांचे लग्न जमतील आणि ते लग्न जमण्याकरता देखील आमचे प्रयत्न हे चालूच आहेत. यानंतर 4 तारखेला कराडला चर्मकार समाजाचा वधूवर परिचय मेळावा आहे. त्या 4 तारखेच्या चर्मकार वधूवर परिचय मेळाव्यामध्ये आजच्या दिवशी संभाजीनगरमध्ये ज्यांनी ज्यांनी मुला-मुलींनी नोंदणी केलेली आहे त्यांचे बायोडाटा देखील आम्ही त्या ठिकाणी घेऊन जाणार आहोत आणि तिथं जे काही मुलं मुली येतील किंवा त्यांचे पालक येतील तर त्यांना त्या संपूर्ण बायोडाटा त्या ठिकाणी वाचून दाखवण्यात येणार आहे. त्यामागची आमची भूमिका अशी आहे की कराडकडच्या मुलांना, पालकांना, मुलांना इथल्या संभाजीनगरमधल्या मुला-मुलींची माहिती व्हावी आणि लवकरात लवकर दोनाचे चार हात त्यांचे व्हावे अशा प्रकारचा तो यामागचा आमचा तो हेतू आहे. आणि आजचा आता आमच्या कार्याला 25 वर्ष झाली, 25 वर्ष जवळपास झाली कार्याला.
सर,
आणि आता ह्या आजचा संभाजीनगरमधला हा मेळावा जो होता हा माझा चौथा मेळावा आहे.
आतापर्यंत किती? अच्छा, आतापर्यंत किती विवाह जुळवले आपण?
1000च्या वरती लग्न जमली 25 वर्ष.
अच्छा.
हा, आणि लग्न जमल्यानंतर आम्ही कुणाकडून पैसे घेत नाही, आम्ही मुलाकडून पैसे घेत नाही आणि आम्ही मुलीकडून पैसे घेत नाही. कुणी स्वखुशीने दिले तर ते देखील आम्ही पैसे घेत नाही. अगदी लग्नात जरी गेलो तर तिथं टावेल टोपी रुमाल पण आम्ही घेत नाही. पण नोंदणी फी आम्ही याच्याकरता घेतो, ती घ्यावीच लागते, कारण कार्यक्रमाला खर्च येतो. कुठलाही कार्यक्रम फुकट होत नाही. कार्यक्रमाला हॉलचा खर्च असतो, त्याच्यानंतर अनेक छुपे खर्च असतात, तर त्या खर्च येतो म्हणून आम्हाला ते घ्यावं लागतं.
सर, आता काही वक्त्यांमध्ये असं पण भाषणे झालीत की आंतरजाती विवाह सोहळा झाला पाहिजे, विवाह झाले पाहिजे. तुम्ही याच्याकडे कसं बघता?
नाही, आंतरजातीय विवाह झाले पाहिजे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पण सांगितलेलं की जाती व्यवस्था जोपर्यंत नष्ट होत नाही तोपर्यंत विवाह होत नाही आंतरजातीय, तोपर्यंत जाती व्यवस्था नष्ट होणार नाही. परंतु आजचा काळ आपण जर कधी बघितला तर आज प्रत्येकजण जातीकडेच वळतोय, ही वस्तुस्थिती हे सत्य आहे. प्रत्येकजण जातीकडे वळतोय. आता नुकतं तुम्ही आरक्षणाचा बघितला, मुंबईमध्ये किती मोठा विराट मोर्चा आणला, पण तो पण जातीवरती झाला ना आरक्षणावर. तर असं आहे की प्रत्येकजण आपापल्या जातीकडेच बघतो. आज माझा अनुभव असा आहे की जर आंतरजातीय विवाहाच्या वधूवर मेळावा लावला तर तिथं माणसाची उपस्थिती नसते आंतरजातीय विवाहामध्ये. पण एखादा विशिष्ट समाजाचा आपण वधूवर मेळावा लावला तर आपल्या जातीचा वधूवर मेळावा आहे म्हणून तो त्या मेळाव्यामध्ये येत असतो. त्याला जर कधी त्या ठिकाणी जर कधी आंतरजातीय विवाहाचा त्याला तो पुरस्कर्ता असेल तो जातीच्या मेळाव्यामध्ये सहसा येत नाही. जर तो असेल तर. पण तो इथं येतो कशाकरता की माझ्या समाजाचा मेळावा आहे, माझ्या समाजाचा मेळावा आहे म्हणून तो येतोय. आता इतर समाजाचे माणसं इथं आलेत का? नाही आले. जे आले पुढे आले तर चांभार समाजातले सगळे लोक इथं आले, कारण त्यांना चांभार समाजातलेच पाहिजेत म्हणून आले ते. आता ह्याच्यातनं देखील समजा त्यांना नाही मिळालं तर मग तो मार्ग उपलब्ध आहे. समजा त्याचं वय वाढलं असेल त्या मुलाचं किंवा मुलीचं, 45 झालं, 48 झालं, 50 झालं आणि आपल्या जातीमध्ये भेटत नाही, तर मग एकटं राहण्यापेक्षा हा मार्ग अवलंबलेला काही वाईट नसतो त्यांच्याकरता.
सर, विवाह इच्छुक मुला मुलींच्या अपेक्षा खूप वाढल्या, त्याच्यामुळं लग्न जुळवण्यास अडचणी पण येतात. शिक्षण असं किंवा नोकऱ्या असं, त्याबद्दल अपेक्षा वाढल्या. तुम्ही या मुलामुलांना काय संदेश देणार?
नाही, त्या समजा त्या मुलांना मी हे देईल की तुम्हाला जर कधी चांगला मुलगा मिळाला, निर्व्यसनी मुलगा, मेहनती मुलगा जर तुम्हाला जर ते मिळाला तर तुम्ही तुमच्या अपेक्षा कमी करा. कारण आजच्या काळामध्ये 100% निर्व्यसनी असलेला, त्याच्या चारित्र्यावरती कुठल्याही प्रकारचा डाग नसलेला, म्हणजे जुगारही खेळत नसलेला, सुपारीचंही व्यसन नसलेला आणि मेहनती असं मुलं आजच्या काळामध्ये मिळणं दुर्मिळ आहे. आणि जर तुम्हाला तो मिळत असेल अशा प्रकारचा, तर माझं असं वाटतं की ती मुलगी ती भाग्यवान आहे की तिला अशा प्रकारचा नवरा मिळाला, तर त्यांनी ताबडतोब अशा मुलाला होकार द्यावा. कारण जीवनामध्ये जगण्याकरता काय पाहिजे, जर रोटी कपडा मकान तो सर्व ते उपलब्ध करून देतो.
आणि तुम्ही आपण नोकरीवाला नोकरीवाला बघत बसतो, पण त्याची गॅरंटी काय की तो चांगलाच असेल म्हणून. पण इथं तुमची गॅरंटी आहे, जिथं तुमच्या बघण्यामध्ये आहे की नाही मुलगा चांगला आहे, तर तिथं तुम्ही होकार द्यायला काही हरकत नाही असं मला असं वाटतं. मुलींनी आपल्या अपेक्षा कमी कराव्या. आज अशा अनेक मुली आहेत, म्हणजे मी एकदम मोकळेपणाने बोलतो की अपेक्षा जास्त ठेवल्यामुळे त्यांची वय वाढत गेलेली आहे आणि आज त्यांचे वय वाढत गेले असल्यामुळे आज जातीमध्ये देखील मिळणं मुश्किल झालेलं आहे. जातीत सोडा, इंटरकास्टमध्ये पण मुश्किल झालेलं आहे.
या निमित्ताने तुम्ही समाज बांधवांना काय आव्हान करणार तुम्ही?
या निमित्ताने मी समाज बांधवांना आव्हान एवढंच करेल की तुम्ही आपल्या अपेक्षा कमी करा आणि जर कधी तुम्हाला योग्य स्थळ मिळालं, आपल्या मुला मुलींचं लग्न हे योग्य वयातच झालं पाहिजे. अशा प्रकारचं मी त्यांना एक आव्हान करेल की योग्य वयातच करा, अपेक्षा कमी करा. अपेक्षा जास्त वाढवल्या तर मुलीचं वय पण वाढत जातं आणि वय वाढता वाढता मग अपेक्षेप्रमाणे नाही मिळालं तर मग नको कॉम्प्रोमाइज करावं लागते, है ना. तर समजा एखाद्याचं वय 40 पर्यंत गेलं तर त्या मुलीला कुवारा मुलगा मिळून पण जाईल, असं मी म्हणत नाही की मिळणार नाही, मिळून पण जाईल, परंतु त्याची शक्यता किती टक्के? मग अशा मुलीला मग खटला मिळतो, मग घटस्फोटी, विधवा, एक मुलाचा बाप, दोन मुलाचा बाप. मग शेवटी असं की एकटे किती दिवस राहणार, मग नाईलाज म्हणून का होईना त्या ठिकाणी मग होकार द्यावा लागतो. मग जर कधी हा समजूतदारपणा पूर्वी दाखवला असता तर एक चांगल्या प्रकारचा मुलगा जर मिळाला असता, संसाराला पण लागले असते, असं आहे. आणि मुलींच्या बद्दल असं नाही, या मुलांमध्ये पण तसं आहे, मुलांच्या पण अपेक्षा वाढलेल्या आहेत. असा एक गैरसमज आहे की मुलींच्याच अपेक्षा वाढल्या आहेत, मुलांच्याही अपेक्षा अशा वाढलेल्या आहेत. माझ्याकडे तर अशा प्रकारचे मुलीचे पालक पण येतात की ते असं सांगतात की आम्हाला कधी कधी त्या मुलांच्या अपेक्षा बघून आणि त्यांची वर्तणूक बघून असं वाटतं की आम्ही मुलीला जन्म दिला.